नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास मंचुरियन ग्रेव्ही करून दाखवणार आहे. खूप छान होते. आपल्या मुलांना सुट्टीमध्ये किंवा इतर दिवशी मस्त अशी तुम्ही ही मंचुरियन ग्रेव्ही करू शकता. जर थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, पण नक्की स्किप न करता पहा. एकदम हॉटेलसारखी ती चव असते, बाहेर मिळते तुम्हाला खायला, तशाच प्रकारे मी ही करून दाखवलेली आहे. चला तर आपण मी रेसिपी पाहायला घेऊया. तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा किती मस्त असं आपले मंचुरियन्स तयार होतो, व्यवस्थित असं भाजलं जातं. मी कसं व्हिडिओ केलेला आहे तो आपण पूर्ण पहा, स्किप न करता. चला तर मग आपण पाहायला घेऊया. हे बघा, एक वाटी कोबी घेतलेलं आहे. कोबी मी थोडंसं त्यातलं पाणी आहे ना पिळून टाकलं आहे. पुन्हा एक वाटी फ्लॉवर असतो तो स्वच्छ धुवून बारीक करून घेतला. आपलं जे चॉपर असतं ना त्यातून बारीक करून घेतलं आहे. मस्त असं बारीक होऊन जातं. हे बघा, तेवढंच आपल्याला गाजर पण घ्यायचं आहे. गाजर पण मी छान असं बारीक करून घेतलं आहे. हे बघा, एक अख्खी शिमला मिरची बारीक करून घेतली आहे. पुन्हा एक वाटी आपल्याला ही फरसबी घ्यायची आहे. फरसबी पण बघा अशी छान अशी बारीक केलेली आहे. ही आपल्याला ह्यामध्ये कांद्याची पात घालून घ्यायची आहे. आता ही मी थोडी घालते, बाकीची 2 चमचे आपल्याला ठेवून देवायची आहे. एक वाटी असल्यामुळे जरा 2 चमचे आपल्याला लागणार आहे ग्रेव्हीला. लसूण आपल्याला ह्यामध्ये 2 चमचे घालून घ्यायचे. हे बघा, 2 चमचे लसूण घेतली आहे. तर 1 चमचा आपल्याला ह्यामध्ये आलं घ्यायचं आहे. 2 चमचे लसूण तर 1 चमचा आलं. हे बघा, काळी मिरी पावडर आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे, छान चव येते. ग्रीन चिली आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे भरून, थोडा मोठा चमचा घेतला आहे हा बघा. रेड चिली पण आपल्याला 1 चमचा भरून घ्यायचा आहे. सोया सॉस पण आपल्याला हा 1 चमचा भरून घ्यायचा आहे. तर ह्या पॉटमध्ये मी करायला घेतलेलं, पण पॉट हा जरा लहान झाला आहे, तर आता दुसऱ्या पॉटमध्ये घालून आता मी हे सर्व करायला घेते. हे मोठ्या पॉटमध्ये आपण आता घालून घेतलेलं आहे. आता हे मी छान असं एकजीव करून घेतलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, कारण रेड चिली सोया सॉस हे मध्ये मिठाचे प्रमाण असतं. हे बघा, यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालायचं, पीठ घालणार आहे ना त्याच्यामुळे मीठ व्यवस्थित असं घालून घ्यायचं. तर आपल्याला हे सर्व ह्या भाजीला मीठ असं लागलं पाहिजे तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर हे मी सर्व व्यवस्थित मळून घेते. अलगद असं हाताने मळायचं, जोरात जोरात असं मळायचं नाही, फक्त असं असं व्यवस्थित मीठ लागलं गेलं पाहिजे असं करायचं. कोबीचं मी थोडं पाणी काढून घेतलेलं आहे आधीच. आता आपण आता हे बघा, आपण भाजीला सर्व मीठ लावून घेतलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं करून कॉर्नफ्लॉवर मैदा थोडं थोडं करून वापरणार आहे. आधी आता आपल्याला हे थोडासा कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि थोडंसं मैदा घालून घेऊया. लागेल तसं आपल्याला हे घ्यायचं आहे. मी आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मळून घेऊया. आता मी जेवढं पीठ घेतलेलं तेवढं मी हे वापरलं आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे मी सर्व साहित्य. हे बघा, आपलं हे सर शेवटी इतकं मिळून झालेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला अशी शेवटी मी कोथिंबीर घालून घेते, कारण जरा शेवटी घातली ना तर ती व्यवस्थित अशी क्रंची क्रंची लागते. त्याच्यामुळं आता हे व्यवस्थित गोळा करून घेते पूर्ण असा, आणि मग आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे आणि थोडे थोडे गोळे तळून घ्यायचे. असे जे गोळे आधी करून ठेवून नंतर तळायचे नाही, थोडे थोडे तळून घ्यायचे. आता मी याचे गोळे करायला घेते. हे बघा, आता कोथिंबीर घालून मळून झाल्याच्या नंतर तुम्हाला छोटा मोठा काय गोळा असेल तो काढून घ्यायचा आणि मी हाताला तेल लावून घेतलं आहे जेणेकरून चिकटणार नाही करून. अशाच प्रकारे हा दुसरा पण गोळा करून घेऊया. आपल्याला अलगदच, दाबून नाही करायचं आहे, अलगद करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे मी बाकीचे आहेत ना हे सर्व आता गोळे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे मी बाकीचे पण सर्व करून घेते, म्हणजे सगळं नाही अर्धे करते आणि आपण तळून घेऊया. हे बघा, आता आपलं हे तेल तापलेलं आहे. आपण यामध्ये अलगद असे गोळे सोडून घेऊया. गॅस बारीक करू नका, नाहीतर तुमचे गोळे विरघळून जातील. थोडा फास्ट गॅसच राहू द्या. अशा प्रकारे मी ही एक बॅच घालून घेतली आहे. पलटी लगेच करायचं नाही. हे बघा, आपल्याला वाटलं काय झाले ते हे बघा झाले ना. मग आपल्याला काविलता वगैरे घालून हे करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर मैदा चिकट असल्यामुळे ते चिकटले जातात आणि मग आपल्याला व्यवस्थित असं हे बघा, गुलाबजामुन आपण कसं करतो, कोथिंबीर नंतर घातल्यामुळे ना दिसायला पण छान दिसते आणि खायला पण छान लागते. मग अशा प्रकारे आपण करून घ्यायचं, पलटी अलटी पलटी व्यवस्थित. अशी काय बघा व्यवस्थित असे निघले जातात. हे बघा दिसतात आहे. आणि आता थोडं स्लो आणि फास्टमध्ये करून आपण हे तळून घ्यायचे. आधी तुम्ही गॅस बारीक करू नका. हे बघा छान असे तळून झाले. आणि जरी हे आता हे थोडेसे तळल्यासारखे वाटले तर तुम्हाला ग्रेव्हीमध्ये टाकायच्या आधी पुन्हा एकदा गरम तेलामध्ये तळून घेतलं तर छान असे क्रंची क्रंची लागणार. तर आता हे बघा, हे मी काढून घेते, खूप छान दिसत आहेत.
दुसरी बॅच सोडताना पण मी गॅस आता फास्ट केलेला आहे. दुसऱ्या बॅचमध्ये पण आपण आता घालून घेतलेत. हे बघा, असं सगळं व्यवस्थित झाले काय मगच आपल्याला तेलामध्ये झारा घालायचा आहे आणि स्लो आणि फास्टच्या मध्ये करून फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित हे फ्राय होतील. हे बघा किती मस्त झालेत आणि एवढा सुगंध भारी येतोय. तुम्ही बाहेर खाता ना अशा प्रकारचा हा सुगंध येतोय. हे बघा, आता हे दुसरी बॅच पण करून घेतले आणि बाकीचे राहिलेले पण सर्व असे करून घेते. हे बघा, तुम्हाला ग्रेव्हीमध्ये घालताना पुन्हा एकदा जर तळून घेतला तर क्रंची क्रंची छान लागतात. आता हे बघा, अशा प्रकारे मी बाकीचे पण सर्व करून, हे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता राहिलेले पण सर्व अशा प्रकारे करून घेते. हे बघा, आता आपण छान असे हे मंचुरियन्स बॉल असतात ते करून घेतले. चला तर आता आपण ग्रेव्ही करायला घेऊया. तुम्ही असेच पण खाऊ शकता, पण आता आपल्याला ग्रेव्ही पण करायची आहे. आपला जो नॉर्मल कांदा असतो तो घेतलेला आहे. आता आपल्याला 2 चमचे लसूण, आपल्याला कांदा काय लाल करत बसायचा नाहीये, फक्त कांदा थोडासा नरम झाला काय 2 चमचे लसूण, 1 चमचा आलं आपल्याला आता हे घालून व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला हे असं 1-2 मिनटं छान असं परतून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे हे मिरची आहे ना, मी कमी तिखट असते ती घेते, कारण मिरचीचा फ्लेवर आहे ना यामध्ये ग्रेव्हीच्या सुपामध्ये छान असा येतो, त्याच्यामुळे आता ही मिरची घातल्यावर आपल्याला 1 मिनिट असं परतून घ्यायचं आहे. आता आपण तो पातीचा कांदा असतो ना, तो पण 2 कांद्याचा हा मी कापून घेतलेला आहे, थोडे थोडे मोठे तुकडे कापले, तो पण यामध्ये खायला मिळाला तर छान लागतो, तो पण असा छान परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण भाज्या थोड्याशा ठेवलेल्या, त्यातला एक एक चमचा वगैरे असं भाज्या घालून घ्यायच्या आपल्याला. ते बघा, शिमला मिरची, गाजर आणि फरसबी मी अगदी एक एक चमचा घेतलेला आहे, तो पण ह्यामध्ये घालून छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मस्त अशा आपल्याला ह्या भाज्या परतवून घ्यायच्या तेलामध्ये. आणि सुगंध बघा, नुसते ह्या भाज्या टाकल्या तरी सुगंध असा भारी येतोय. तर हे छान व्यवस्थित परतवून घेऊया. हे बघा, अशी थोडीशी कोथिंबीर आपण घालणार आहे पण थोडीशी परतवून घेऊया आणि थोडेसे कोथिंबीरचे देठ पण, आणि व्यवस्थित असं आपण यामध्ये परतवून घेऊया. आता हे बघा, मी थोडासा गॅस बंद करते, जसं काय ग्रीन चिली वगैरे घालण्यासाठी, नाहीतर ते जळून जाणार आपण घालेपर्यंत. आता हे मी रेड चिली घेतलं आहे 1 चमचा, ग्रीन चिली घेतली आहे 1 चमचा, काळी मिरी पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, पुन्हा सोया सॉस घेतलेला आहे 1 चमचा, थोडंसं विनेगर घेतलेलं आहे अर्धा चमचा. आता गॅस आपण पेटवलेला आहे. आता हे छान असं परतून घेऊया यामध्ये व्यवस्थित. आणि गॅस आता थोडासा फास्ट ठेवूया. आणि आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित ह्या भाज्या पण शिजल्या जातील.
हे बघा मस्त असं हे. आणि आपल्याला यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा मी अगदी थोडंसं घातलं कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे, पाहिजे तर नंतर तुम्हाला घालू शकता. आणि 1 चमचा जायसारखं साखर घालून घ्यायची. छान अशी चव येते साखर वापरल्याने. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा यामध्ये आता हे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. मी 2 पेले पाणी घाल, हे बघा दुसरा पेला आणि गरम पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे शिजू देऊया. हे बघा छान असं मस्त असं शिजलं जाते. अजून अगदी 2 मिनटं अजून शिजवूया. आता हे बघा हे व्यवस्थित शिजतंय तोपर्यंत मी हे बॉल्स आहे ना पुन्हा एकदा क्रंची होण्यासाठी एकदा पुन्हा गरम करून घ्यायचे, म्हणजे तेलातून काढून घ्यायचे, जेणेकरून छान त्याला क्रंचपणा येतो. आता हे मी पुन्हा गरम तेलामधून काढून घेते. हे बघा आपले मंचुरियन असे मी असं मस्त असे गरम तेलामधून काढून घेतलेले आहे. असे तुम्ही केले ना तर असं करून बघा, पुन्हा एकदा असं तेलामधून काढून बघायचं, छान क्रंची क्रंची होतात. हे बघा अशा प्रकारे मी सर्व काढून घेते. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हे कॉर्नफ्लॉवर आहे ना त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला प्लरी करून घ्यायचे मस्त अशी. हे बघा आणि तुम्हाला किती जाड बारीक करायचे त्यानुसार तुम्ही 1-2 चमचे काय घालायचे ते तुम्ही यामध्ये घालून घ्यायचे. आता हे मी सर्व व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा छान अशी आपण आता ही प्युरी करून घेतली आहे. आता मी यामध्ये प्रथम 1 चमचा, 2 चमचे आणि 3 चमचे घालून घेते. तर मला किती घट्ट बारीक करायचे, गॅस फास्ट करून आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा तसं आपण हे शिजवलं आहे ना त्याच्यामुळे त्याला दाटसरपणा थोडा आलेलाच आहे. आणि हे आता बॉल्स टाकल्यामुळे आहे ना ते बॉल्स पाणी शोषून घेतात. आता अजून छान अशी उकळी येऊन देऊया आणि मग आपण त्यामध्ये बॉल्स वगैरे टाकून घेऊया. हे बघा मी 3च चमचे कॉर्नफ्लॉवर वापरला आहे, त्याच्या अधिक आता वापरणार नाही आहे. एवढा असा दाटसरपणा बस होतो, छान वाटतं तसं. आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत बॉल्स. आता मी थोडा गॅस बारीक करून घेते आणि घालून, हे बघा गरम गरम आहेत. आता हे बॉल्स यामध्ये घालते मी. हे बघा यामध्ये आता हे किती मस्त झालं. जसं तुम्ही बाहेर खाता हॉटेल बिटेलमध्ये त्याच प्रकारे त्याने सुगंध इतका भारी येतोय. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे घरात करून बघा. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण स्किप न करता बघा. हा पातीचा कांदा आहे ना तो पण घालून घेते.
आणि ही पात असते कांद्याची ती पण घालून घ्यायची. आणि हा कोबी मी ठेवलेला तो 1 चमचा घालून घ्यायचा. खूप छान असं बघा तुमचं मी मंचुरियन ग्रेव्ही वगैरे केलेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करा. मी साहित्य वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. कोथिंबीर वरून घालून घ्यायची. खूप छान झालेली आहे, नक्की करा अशा प्रकारे. हे बघा राहिलेले हे कोथिंबीरचे देठ पण ह्यामध्ये घालून घेते. खूप छान असं हे बघा मंचुरियन बॉल आपले झालेले आहे. आणि हे आता यामधलं थोडंसं पाणी सोकलं घेणार, पण तुम्हाला हे गरम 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 गरमच खायचं आहे. हे बघा मस्त अशी आपली भाज्या वगैरे असं मुलं खायला बघत नाही ना, तर अशा भाज्या बिज्या घालून तुम्ही करा. जास्त पण भाज्या लागत नाही. बघा एक एक चमचा असं भाज्या यामध्ये घातलेले आहे, बाकी त्या लागलेल्या आहे ते एक एक वाटी. तर इतका असा काय खर्च होत नाही, कमी खर्चामध्ये तुम्हाला छान असं ही मंचुरियन ग्रेव्ही होऊन जाते. तर हे बघा मंडळी छान अशी आपली ही दाटसर ग्रेव्ही तयार होऊन जाते. हे बघा मस्त असं गरम गरम असं खायला खूप छान लागतं. आपण पण नक्की आपल्या मुलांना सुट्टीमध्ये, रविवारी संडे असेल किंवा इतर सुट्ट्या असतील, अशा प्रकारे तुम्ही आपल्या मुलांना करून द्या, मस्त होतं. तर हे बघा अशा प्रकारे सुगंध एवढा भारी होता आणि हॉटेलसारखं एकदम भारी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, घरच्या घरी हॉटेलसारखे चव असणारं तुम्हाला मंचुरियन ग्रेव्ही मी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.